दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
चौपाड परिसरातील खाडीलकर घरासमोरील ड्रेनेजच्या निकृष्ट कामामुळे मैला मिश्रित घाण पाणी चौपाडपासून ते काळी मशीदपर्यंत वाहत होतं आणि परिसरातील नागरिकांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत होता. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर यांनी तात्काळ दखल घेत विभागीय अधिकारी कन्ना यांना निकृष्ट दर्जाच्या ड्रेनेज दुरुस्तीचं लवकरात लवकर काम सुरू करा या मागणीचं निवेदन दिलं होतं. काम लवकर सुरू न केल्यास मनसे स्टाईल आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला होता. मनसेनं दिलेल्या निवेदनाची तात्काळ दखल घेत पालिका प्रशासनाकडून या कामाला सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी यांच्या नेतृत्वात मनसेनं केलेल्या पाठपुराव्यामुळे या कामाची सुरुवात झाली असून निकृष्ट दर्जाच्या ड्रेनेज काम केलेल्या संबंधित ठेकेदारावर तात्काळ कारवाई करून झालेल्या खर्चाची वसुली त्या ठेकेदाराकडून करावी अशी मागणी जितेंद्र टेंभुर्णीकर यांनी केली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.